पुण्यात औंध या ठिकाणी सुरू झाले आहे ANSSI wellness. आजच्या जीवनशैलीमुळे वाढणारी मानदुखी, कंबरदुखी, सायटिका, स्लिप डिस्क यांसारख्या समस्यांवर प्रभावी उपचार येथे दिला जातो. नॉन सर्जिकल स्पायनल डिकम्प्रेशन उपचार, अमेरिकन पेटंट तंत्रज्ञानावर आधारित पूर्णपणे सुरक्षित आणि वेदनामुक्त पद्धत, 40 वर्षांचा आंतरराष्ट्रीय अनुभव, 8,000हून अधिक शस्त्रक्रिया टाळण्याचं यश, 90 टक्क्यांपेक्षा अधिक यश दरासह मणक्याच्या दुखण्यांवर नवी आशा. ANSSI wellness.
मी दिनेश दळवी. आज अन्साय वेलनेसचं एक नवीन क्लिनिक पुणे परिहार चौक, औंध या ठिकाणी याचं उद्घाटन झालेलं आहे. पाठीच्या मणक्याच्या त्रासातून मुक्त होण्यासाठी, म्हणजे ज्यांना back pain, neck pain, tingling, numbness, weakness हे होत असतं, अशांना without medicine, without injection, without surgery एक प्रभावी उपचार म्हणून स्पायनल डिकम्प्रेशन ट्रीटमेंट ही दिली जाते. गेल्या 35 ते 40 वर्षापासून डेव्हलप कंट्रीमध्ये, अमेरिका, लंडन, कॅनडा, ऑस्ट्रेलियामध्ये या ट्रीटमेंटचा, या उपचाराचा प्रभावीपणे उपयोग केला जातो. त्या ठिकाणी ॲथलीट्स असतील, सेलिब्रिटी असतील किंवा कॉमन मॅन असतील, ते या ट्रीटमेंटचा उपयोग करतात आणि पाठीच्या मणक्याची सर्जरी टाळण्यासाठी हा उपचार USमध्ये, लंडनमध्ये, कॅनडामध्ये केला जातो. भारतामध्ये अन्साय वेलनेसची स्थापना करून वेगवेगळ्या राज्यांमध्ये, वेगवेगळ्या क्लिनिकमध्ये या ठिकाणी ही ट्रीटमेंट दिली जाते आणि जास्तीत जास्त लोकांनी पाठीच्या मणक्याची काळजी कशी घेतली पाहिजे, प्रॉब्लेम होऊ नये म्हणून काय केलं पाहिजे, ही आपल्याला सगळ्यांना सांगितलेलं आहे. आणि जर कुणाला डिस्कचा प्रॉब्लेम झाला, पाठीच्या मणक्याची मानेला किंवा कमरेला जर त्रास झाला, तर त्या ठिकाणी काय केलं पाहिजे, काय करू नये, औषध, इंजेक्शन, ऑपरेशनशिवाय स्पायनल डिकम्प्रेशन ट्रीटमेंट ही नॉन सर्जिकली आहे, नॉन इन्व्हेजिव्ह आहे, कॉस्ट इफेक्टिव्ह आहे आणि रिस्क फ्री आहे. ही सर्व जाणून घेण्यासाठी तुम्ही www.ansaiwellness.com यावर जाऊन माहिती घेऊ शकता. आणि पुण्यामध्ये औंध आणि खराडी या दोन ठिकाणी आपले क्लिनिक आहे. भारतामध्ये क्लिनिक जे आहेत ते मुंबईमध्ये सात क्लिनिक आहे. मुलुंड, कल्याण, वाशी, अंधेरी, कांदिवली, प्रभादेवी, घाटकोपर या ठिकाणी क्लिनिक आहे. पुण्यामध्ये दोन आहेत. नाशिक, नागपूर, हैदराबाद, सोलापूर, कोल्हापूर, बँगलोर, पटना या ठिकाणी, प्लस दुबई आणि काही महिन्यामध्येच आपण अमेरिकेमध्येही आपले काही क्लिनिक सुरू करतो आहे.
भारतामध्ये कुठल्याही औषध, गोळी, इंजेक्शनशिवाय, कुठल्याही साईड इफेक्टशिवाय पाठीच्या मणक्याच्या त्रासाची ट्रीटमेंट करता येते आणि याने पेशंट क्युअर होतो, कायमचा बरा होतो, हे सिद्ध केले आहे American non surgical spine institute म्हणजेच NC wellness सेंटरने. नमस्कार, मी मंगेश कदम, व्यवस्थापक, NC wellness centre, आज आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आणि आज आपण NC वेलनेसचे नवीन केंद्राचं उद्घाटन परिहार चौक, औंध येथे करत आहोत. आजच्या कार्यक्रमासाठी आपल्याकडे अनेक मान्यवर आज उपस्थित राहिलेले आहेत. सर्वजण आज आपल्यासोबत उपस्थित आहेत. त्यासोबत आमचे इतर पेशंट आणि स्टाफसुद्धा आहे.
मी जेव्हा मला स्पाईनचा त्रास चालू झालं होतं, तेव्हा मी खूप मेडिसिन घेतलं आणि मेडिसिन घेऊन 1.5 वर्षापर्यंत मी जे हे खूप त्रासमध्ये होतं. मला इंस्टाग्रामवर NC वेलनेसबद्दल माहीत पडलं आणि तेव्हा मी इथं येऊन एक ट्रीटमेंट घेऊन आणि आत्ता कंडिशनमध्ये मी खूप बरं झालेलं आहे आणि आज मी ट्रॅव्हलिंग वगैरे सगळे करतो आणि मला काही त्रास नाही आहे. जे काय आहे थोडंफार त्रासमुळे मी यांना कॉन्टॅक्ट करतो आणि मला खूप हे छान वाटतं की आज मी स्वस्थ होऊन बाहेर फिरतो.
मंगेश सर यांनी ही संकल्पना प्रथमच भारतात आणली आणि अतिशय चांगल्या प्रकारे लोकांना एक लोकसेवा मिळावी हा हेतू मनात ठेवून त्यांनी जे लोकांची सेवा करायला सुरुवात केली, त्याच्याबद्दल मी खूप खूप त्यांना शुभेच्छा व त्यांचं अभिनंदन करतो.
ट्रीटमेंट आपली जी देतो आपण, त्याच्यामध्ये मेडिसिन्स नाही आहे. सो कोणतेही साईड इफेक्ट न होता तुम्ही ठीक होणार आहात. आणि सर्व पेशंटला मला हेच म्हणायचं राहतं, जेव्हा तुम्ही येताना मन मोकळं हे घर समजून या आणि झोपायचं आहे म्हणजे आराम करा. इथे येऊन फक्त आराम करा. बाकी सगळं आम्ही स्टाफ आणि फिजिओथेरपिस्ट तुम्हाला जे सांगतील ते बरोबर फॉलो करा. तुम्ही नक्कीच ठीक व्हाल आणि ऑपरेशनची कदाचित गरज पण पडणार नाही.
मंगलप्रसंगी आज हा आपण पुण्यामध्ये अतिशय भव्य असा हा NC वेलनेसचा नवीन इनॉग्रेशन करत आहे. त्याच्यामध्ये आयुष्य हे पहिल्यांदाच मिळत असतं जीवनामध्ये आणि जीवनामध्ये करताना आपण कसं चांगलं जगलं पाहिजे, ते एक उद्देश असतो की आपण हेल्दी जगलं पाहिजे, दुःखी राहिलं नाही पाहिजे. तर हे सगळ्याचं जे ह्याचं मोटिव्ज आहे वेलनेसचं की हे कमर्शियल नाही आहे. ॲक्च्युली बरेच हॉस्पिटल कमर्शियल लोकांना एक्सप्लॉईट करतात. एकमेव अशी संस्था आहे, ऑर्गनायझेशन आहे की जे लोकांना object of life is to be happy and the way to be happy is to make others happy. आपल्या सगळ्यांचं दुःख कमी कसं करता येईल, म्हणजे कसं तुमचं एक्सप्लॉयटेशन थांबवता येईल आणि तुमचं लाईफ कसं म्हणजे जगता येईल, कारण तुम्ही जर सगळे चांगले राहिले तर देशाची प्रगती होऊ शकेल.
जवळपास 5,000पेक्षा नाही की जास्त कन्सल्टेशन केले आहेत आणि पुण्यामध्ये जी विजिबिलिटी किंवा पुण्यामध्ये जे सगळं काही नाही का त्यांनी कार्य केलं आहे, ते कार्य खरंच आम्हाला प्रोत्साहन देणार आहे. म्हणजे पूर्ण NC team जी आहे त्यांना प्रोत्साहन देणार आहे. कधी आम्हाला जर इन्स्पिरेशनची गरज वाटली तर आम्ही पुण्याला येतो. ते तसं मंगेश सर नाही का खरंच काम करत आहेत आणि खरंच NCच्या ह्या सगळ्या हे आपलं असं पहिलं क्लिनिक आहे जे 3000 स्क्वेअर फीटचं आहे आणि पूर्ण इथे फॅसिलिटीज आपण नाही का ती प्रोव्हाइड केलेली आहे. आणि याच्यासोबतच आपण काही दिवसामध्ये स्पाईनसोबतच नाही का नीची पण नाही का ट्रीटमेंट इथे सुरू करणार आहे.
ज्यावेळेस आम्हाला माहीत असतं की आमचे पेशंट्स ठीक होणार आहेत, त्यावेळेस आम्हाला एक वेगळंच मोटिवेशन मिळत असतं. कॉल्स येतात खूप सारे पेशंटचे, ते सांगत असतात त्यांना किती पेन आहे आणि त्यांच्या बोलण्यावरनं ते पेन आम्हाला जाणवतं की यार, हा माणूस किती त्रासात आहे. आणि ज्यावेळेस आम्हाला माहिती असतं की ते क्लिनिकमध्ये आले आणि ते बरे होणार आहेत, हे आम्हाला माहीत असतं आणि ज्यावेळेस ते बरे होतात, ते आम्हाला फोन करून सांगतात की सर, मी बरा झालो आहे. ते माझ्यासाठी एक विनिंग मोमेंट असतं की जेव्हा आमचे पेशंट, आम्ही बघतो त्यांना त्रासात असतात, चालायला येत नाही आणि नंतर आम्ही बघतो की ते एकदम फिट झालेले असतात. ह्याच्यासारखं दुसरं दृश्य नाही आहे आमच्यासाठी.
ऑलरेडी the patient पेनमध्ये असतो जेव्हा पेशंट आपल्याकडे येतो आणि ॲज अ APH मी सांगेल की पेशंट ऑलरेडी फ्रस्ट्रेटेड असतोच because of the pain. So ते डिफिकल्ट तर असतंच, बट जो एंडला जेव्हा ते पेशंटला रिझल्ट येतो आणि जो पेशंटचं ते रिलीफ असतं. सो आणि जेव्हा पेशंट लाईक स्टार्टिंगला पेशंटचं असं असतं की नाही येतं रिलीफ नाही, कारण पेशन्स लेवल नसतो, म्हणजे संपलेला असतो because of the pain. But in between the sessions जेव्हा पेशंट आम्हाला येऊन सांगतात की येस, मला आज खूप छान वाटतं आहे, तर त्या पिरियडमध्ये पेशंटला काउन्सिलिंग करणं, परत त्यांना मोटिवेट करणं आणि नंतर मग त्यांना धीर आधार देणं, हे सगळं असतं. आणि नंतर मग जेव्हा फायनली पेशंटकडून हे ऐकायला मिळतं की yes, thank you so much, तुम्ही आम्हाला हे एक्सप्लेन केलं आणि आता आम्हाला रिलीफ आहे आणि आता खूप छान वाटतं आहे.
जो माझा वर्क कल्चर आहे आत्ताचा, तो कंटिन्युअस बसण्याचा आहे. मॅक्सिमम वेळेला मी बसून असतो. मी IT कंपनीमध्ये आहे आणि ॲडमिनिस्ट्रेशन बघतो. लॅडरवरती चढणं वगैरे असं सगळे कामं असायचे. त्याच्या अगोदरचं जे माझं वर्क कल्चर होतं ते सर्व्हिस एरियामध्ये असल्यामुळे मी बायकिंग खूप जास्त केली. म्हणजे 12ही महिने मी बायकिंग करत होतो. पेन होता, पण मी त्याला दुर्लक्ष करत होतो नेहमीच. खूप जास्त त्रास व्हायला लागला, म्हणजे अक्षरशः थोडंसं जरी चाललं तरी माझे दोन्ही पाय लॉक होऊन जायचे. फेसबुकवरती जस्ट रील्स वगैरे स्वॅप करताना मला हे अन्साई वेलनेस किंवा अन्साईचं रेफरन्स दिसला. नंतर मला जे काही कन्सल्टेशन दिलं डॉक्टरांनी ते पण मला सॅटिस्फाईड वाटलं आणि मी ट्रीटमेंट सुरू केली. आज साधारण 15 दिवस झालेले आहेत माझे, म्हणजे 15 थेरपी झालेली आहे आणि I am feeling lot better right now.
Okay.
Lot better right now. आपण एवढंच आहे की जे डूज अँड डोन्स आहे त्याच्यामुळं मी जास्त चालून बघत नाहीये, कारण मला सांगितलेलं आहे की तुम्ही आता काही करू नका, जे डूज अँड डोन्स आहेत या.
ट्रीटमेंट संपल्यानंतर ते अगदी होऊन जाणार तुमचं ते.
एक्झॅक्टली, नाही, बिलकुल नाही. मी औषधं सगळे टोटली बंद केले, झिरो झिरो औषध. फक्त मी पाणी जे जशा पद्धतीने सांगितलंय that I am consuming properly. आणि
L4 L5 मधली चकती जी आहे ती सरकलेली होती. MRIमध्ये ते स्पष्ट झालं. त्यानंतर किरकोळ फिजिओथेरपी सुरू केली, पण त्याच्यामध्ये काही फरक पडला नाही. मग ऑपरेशनमुळे 100% कव्हर होईल याची मला स्वतःला काही खात्री वाटेना, म्हणून मी 2-3 डॉक्टरांच्याकडे परत कन्सल्ट केलं. मला नातेवाईकांच्याकडून NCची संदर्भ मिळाल्यामुळे मी कदम सरांच्याकडे, मंगेश कदम सरांच्याकडे संपर्क साधला आणि त्यांनी मग त्यांचे जे डॉक्टर आहेत त्या डॉक्टरांच्याकडे मला चेकअप करून घेतलं. एक महिना ट्रीटमेंट रेग्युलरली झाल्यानंतर मला 60
दैनिक आरंभ पर्व न्यूज करिता प्रतिनिधी महेश वरवटे, पुणे.
Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.